जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पुस्तके आणि लेखक आपण बघणार आहोत, जे तुमच्या प्रत्येक एक्झामसाठी महत्त्वाचे. चला वेळ वाया न घालता प्रश्नास सुरुवात करूया. एक नंबरला आहे ग्रामगीता. ग्रामगीता हे पुस्तक कोणाचे आहे? तर संत तुकडोजी महाराज यांचे. अक्करमशी हे पुस्तक कोणाचे? तर शरणकुमार लिंबाळे यांचे हे पुस्तक आहे. तीन नंबरला आहे बघा आहे मनोहर तरी, हे पुस्तक कोणाचे आहे? तर सुनीता देशपांडेजी यांचे. पुढील प्रश्न आहे मृत्युंजय हे शिवाजी सावंत यांचे आहे. छावा आहे शिवाजी सावंत यांचेच. ययाती आहे वी स खांडेकर. हे जे तीन आहे हे प्रत्येक एक्झाममध्ये हे प्रश्न आलेले आहेत आणि पुढे देखील येऊ शकतात. फकीरा आहे अण्णाभाऊ साठे यांचे, याच्यावरती देखील आलेले आहे. पानिपत आहे बघा विश्वास पाटील यांचे. हे जे प्रश्न आहे यावरती प्रश्न कसे निर्माण होतात की पानिपत हे पुस्तक कोणत्या लेखकाचे आहे? तर विश्वास पाटील यांचे. आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.